लोकशाहीर दादा कोंडकेंना तुम्ही विसरला नसालच. त्यांचे बरेच मराठी चित्रपट तुम्ही पाहिलेत, आम्ही पाहिलेत, खळखळून हसलोय आपण चित्रपट पाहताना. त्यातला एक चित्रपट मला नेहमी आठवतो, बोट लावीन तिथं गुदगुल्या. दादांच्या सिनेमातले ते डबल मिनिंगवाले डायलॉग्स असोत किंवा पूर्ण चित्रपटाचं कथानक असो, त्याहीपेक्षा त्यांच्या चित्रपटाची जी काही टायटल्स असायची, आता हेच घ्या ना, हे बोट लावीन तिथं गुदगुल्या, तर बोट लागलं तिथं गुदगुले होणारच आहेत. पण या बोट लावीन तिथं गुदगुल्यांना एक वेगळे नवे आयाम, नवे परिमाण किंवा नवे संदर्भ सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात आलेले दिसत आहेत. मी हे का म्हणतोय, कारण विषय तसा आहे, याची जी विषयाची पार्श्वभूमी आहे तशी फार गंभीर आहे. छत्रपती शिवरायांचा जो पुतळा होता त्या राजकोट दुर्गावर बांधलेला malvanला, आणि तो दुर्दैवानं कोसळला. त्यावर आपण सविस्तर बोललेलो आहोत, त्याची कारणमीमांसा केलेली आहे. आणि या सगळ्या गोष्टींच्या पार्श्वभूमीवर काही राजकीय मंडळी आपली पोळी भाजायला कसे सरसावणार आहेत ह्याबद्दलही बोललो होतो. तसं ते झालंही. म्हणजे काही राडेबाज संस्कृती असणाऱ्या राजकीय पक्षांनी तातडीनं शिवरायांच्या नावाखाली वर्षानुवर्ष आपल्या राजकीय कारकिर्दीची पोळी तर भाजलीच, पण आता शिवरायांचा पुतळा दुर्घटनाग्रस्त झाला आहे, त्याची विटंबना झाली. अशा वेळी तिथे जाऊन राडे घालायचे, तिथे जाऊन फुटेज खायचं, तिथे जाऊन नको ते उद्योग करायचे, यासाठी ते पुढे सरसावलेले असतात. आता उबाठा सेना नावाचा जो गट आहे, राजकीय गट, या गटाचे एक आमदार आहेत वैभव नाईक. हे सगळ्यात आधी त्या पुतळ्याच्या दुर्घटनेनंतर अवघ्या पंधरा मिनिटात तिथे पोचले होते. ते खरं तर जिथे तो पुतळा आहे त्या ठिकाणापासून ते राहायला पन्नास किलोमीटर लांब आहेत कणकवली. असं असताना अवघ्या पंधरा मिनिटात ते तिथे पोचतात आणि मग पुढे ज्या पद्धतीनं त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयात जाऊन तो धुडगूस घातला आहे, हे सगळं प्रकरण सरकारवर कसं शेकेल याचा पुरेपूर प्रयत्न केला आहे, तो आपण पाहिला, आपल्या मीडियानं दाखवला आहे तो. हे सगळं झाल्यानंतरही दुसऱ्या दिवशी महाविकास आघाडीचे नेते, म्हणजे हे जे काही कडबोळ आहे त्या कडबोळ्यातले नेते, विशेषतः उबाठा गटाचे नेते, युवा नेते aditya thackeray तिथे पोचले.
आणि त्यांनी नंतर आंदोलन, सरकारविरोधी घोषणा आणि या सगळ्या गोष्टींचं एक प्रकारचं राजकीय नाटक, ज्याला आपण पॉलिटिकल स्टंट म्हणतो, तो सगळा करण्याचा प्रयत्न केला. आता दुसऱ्या बाजूने विचार करणारा माणूस असा म्हणेल की तुम्ही भाजप धार्जिणे आहात किंवा शिंदेंच्या शिवसेनेचा नेहमी पुरस्कार करत असता, बाळासाहेबांचे शिवसैनिक म्हणवता, म्हणून आता तुम्हाला उबाठा गट किंवा ठाकरेंचं जे काही चाललंय ते पटत नाही. पण या गटाचा जो आजवरचा जो काही राजकीय प्रवास आहे, म्हणजे अखंड शिवसेना फुटल्यानंतरचा, तो बघताना ज्या यातना होत आहेत, म्हणजे बाळासाहेबांच्या सच्चा शिवसैनिकाला यातना तर दोन हजार एकोणीस सालीच झाल्या, ज्या दिवशी ही मंडळी काँग्रेससोबत सोयरीक लावून मुख्यमंत्रीपदाच्या लालसेपोटी हिंदुत्व खुंटीला टांगून पुढे निघून गेली. त्या दिवसापासून हे दुःख, हे शल्य मनात घेऊन मराठी माणूस जगतोय. तरी ह्या फाटाफुटीनंतर जे सत्तांतर झालं राज्यामध्ये, त्यानंतर हा गट आपल्या अस्तित्वासाठी झगडतोय आणि त्या झगडण्यामध्ये तो आपली दिशा विसरत चाललाय, दिशा भरकटत चाललाय. हा पक्ष कोणत्या तत्वांवर उभा राहिला होता, कुठल्या आयडिओलॉजीवर हा पक्ष बाळासाहेब ठाकरेंनी स्थापन केला होता, ती आयडिओलॉजी आज यांनी केराच्या टोपलीत टाकली की काय, असा प्रश्न पडतो. आता ह्या उरल्या सुरल्या सगळ्या अवसान संपलेल्या राजकीय गटात प्राण फुंकण्यासाठी मुंबईतून काही भाडोत्री लोक किंवा कार्यकर्ते, जे आपण मागे त्याच्यावर व्हिडिओ केलेला आहे, पाचशे रुपये बिर्याणीचं पाकिट आणि एक बिसलेरीची बाटली, म्हणजे या मोबदल्यावर बस भरून येणारी लोकं ही तुमच्या आयडिओलॉजीशी प्रामाणिक कधीच नसतात. ती तात्पुरती खोगीर भरती असते, जिथे तुमची शिरगणती केली जाते, ही डोक्याला डोकी म्हणून आणली जातात. सगळं पक्षच रिकामा झाला म्हटल्यावरती ही गरज लागणारच होती. त्यातून काही मंडळी तिथे जमा झाली, तिथे आक्रोश केला गेला, सगळं मान्य. पण यांच्या कार्यकर्त्या, महिला कार्यकर्त्या विशेषतः, त्यांनी जो काही कांगावा केला आहे ना, त्या कांगाव्याबद्दल मला बोलायचं आहे. आणि या गटाच्या प्रमुखांबद्दल तर काय बोलायचं असा प्रश्न पडतो. तरी त्यांच्या ज्ञानाबद्दल, त्यांचा जो इतिहास, नागरिकशास्त्र आणि भूगोल हा जो साठ प्लस चाळीस असा जो आपल्याला सिलेबसमध्ये जो विषय होता, त्या विषयाचं यांना किती गहन ज्ञान आहे, जे बाकीच्या गोष्टींचं ज्ञान नाहीच आहे. बजेट, आर्थिक बाबी ह्या स ह्या सगळ्यात बाबतीत त्यांची पाटी कोरी आहे आणि ते त्यांनी उघडपणे मान्य केलं आहे वारंवार. त्यावर परत बोलण्यात काही लॉजिक नाही. पण इतर गोष्टी, शिवरायांचा इतिहास म्हणा किंवा इतर सगळ्या गोष्टी, अगदी भारताचा स्वातंत्र्य दिन कितवा आहे, तो पंच्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन असेल तर त्याला काय म्हणतात, अमृत महोत्सव की हिरक महोत्सव, आणि त्याच्यावरून झालेला वाद वगैरे तो तुम्ही तुम्ही सगळं तुम्हाला माहिती आहे, मला सांगायची गरज नाही. अशा मंडळींचं जे ज्ञान आहे ते आधी तुम्हाला मी ऐकवतो की तो किल्ला कुठला जिथं हा पुतळा उभा झाला होता, तो कुठे पडला, याबद्दलही किती अज्ञान आहे तेही यांच्या पक्षप्रमुखांचं, तेही समजून घ्या.
आता महाविकास आघाडीतर्फे सर्जेकोट म्हणजे malvan, सर्जेकोट म्हणजे malvan, सर्जेकोट म्हणजे malvan इथे ज्या जो पुतळा होता आणि तो पुतळा समुद्रामध्ये कोसळला आणि तो पुतळा समुद्रामध्ये कोसळला, त्याचा त्या घटनेचा निषेध करण्यासाठी जो मोर्चा काढण्यात आला.
पाहिलं मित्र, असे यांचे पक्षप्रमुख आणि या पक्षप्रमुखांचे जे काही उरले सुरले शिल्लक सैनिक आहेत ते किती आक्रमक, ते किती त्वेषानं लढणारे आणि त्यांच्यातली जी काही प्रामाणिकपणाची जी हद्द आहे ना, ती प्रामाणिकपणाची हद्द कुठे संपते तीही बघा तुम्ही. शिवसेनेच्या या रणरागिणी ज्या होत्या, म्हणजे बाळासाहेब ठाकरे हयात असताना त्यांच्यासोबत पुरुष शिवसैनिकांच्या खांद्याला खांदा भिडवून ज्या या महिला शिवसैनिक रस्त्यावर उतरायच्या आंदोलनाला, आणि त्यांचं कर्तृत्व या डोळ्यांनी मी पाहिलं आहे, कारण त्यांच्यासोबत मीही बऱ्याचदा रस्त्यावर उतरलेलो. त्याच महिला शिवसैनिक म्हणजे आताच्या काही शिल्लक गट जो आहे, उबाठा गट जो, त्या गटातल्या शिवसैनिक मालवणातल्या ज्या पद्धतीनं कांगावा करतायत, तो कांगावा जेव्हा ऐकला तेव्हा खरोखरच वाईट वाटलं की जेव्हा एखाद्या मुद्द्याला तापवण्यासाठी आणि आपला राजकीय स्वार्थ साधण्यासाठी, आपल्या राजकीय फायद्यासाठी आपण एकतर छत्रपती शिवरायांना वेठीस धरलेलंच आहे, नावातच म्हणजे सुरुवातच नावाने झाली शिवसेना, आणि ही छत्रपती शिवरायांची शिवसेना आहे असंही खुद्द माननीय बाळासाहेबांनी जाहीर केलं होतं म्हणा. त्याच शिवरायांना तुम्ही किती गांभीर्यानं घेता हे त्यांच्या पक्षप्रमुखांच्याच तोंडून आपण ऐकलेलं आहे. त्यांना शिवरायांचे किल्ले किती, त्या किल्ल्यांचे यांनी वरून एरियल फोटोग्राफी केलेली आहे, पण तो राजकोट आहे की सर्जेकोट आहे ह्याच्याबद्दल यांचं अज्ञान जे काय ते उघड झालेलं आहे. बरं, तो पुतळा पडला तर तो कुठे पडला? समुद्र जवळपास दोनशे मीटर तीनशे मीटर लांब आहे तिथून, आणि तो पुतळा समुद्रात पडला असंही उद्धवजी सांगतात. असे पक्षप्रमुख आणि त्यांचे कार्यकर्ते ज्यांनी तिथे धुडगूस घातला, ते धुडगूस घातला तो त्यावर मी नंतर येतो, पण आधी या महिला कार्यकर्त्यांबद्दल बोलतो. या महिला कार्यकर्त्या जेव्हा किल्ल्याकडे मार्गक्रमण करत होतात तेव्हा ज्या पद्धतीनं घोषणा देत होत्या,
ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला.
एकाच घरात कोंबडी चोर चप्पल चोर, आणि ज्या पद्धतीने खुदू खुदू हसत होत्या, म्हणजे प्रत्यक्षात त्यांना गुदगुल्या कुठेतरी होत होत्या, म्हणजे मनातल्या मनात त्यांना काहीतरी ते सगळं बोलताना एक विकृत आनंद होत होता आणि त्यातून त्यांना गुदगुल्या होत होत्या, आणि तसे जे गुदगुल्या झाल्यानंतरचे जे भाव आहेत ते त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होते.
पण झालं असं की जेव्हा या महिला तिकडे किल्ल्यावर गेल्या आणि तिथे त्यांना अडवलं गेलं पोलिसांकडून, मग या पोलिसांनी त्यांना अडव अडवताना ज्या पद्धतीनं हातातल्या काठीचा वापर केला आहे किंवा त्यांना दूर ढकलण्याचा प्रयत्न केला, तेव्हा त्यांच्यावर उलटून वार केले गेले, पोलिसांना मारहाण करण्याचा प्रयत्न झाला आहे. पण या महिलांचा दावा काय, ऐका तुम्हीच.
अक्षरशः ना उ- ओढून नेलं, तुडवून नेलं. अक्षरशः पोलिसांनी गुदगुल्या केल्या, अक्षरशः लाजीरवाण ला- लांछनास्पद केलं. पोलिसांनी गुदगुल्या केल्या, अक्षरशः लाजीरवाण ला- लांछनास्पद केलं आणि मला इथून बाहेर काढतात.
पोलिसांनी म्हणे यांना गुदगुल्या केल्या, पोलिसांनी गुदगुल्या नंतर केल्या, पण त्या गुदगुल्या केल्यानंतर जे काही हसायला येतं ते हसायला त्यांना आधीच येत होतं, तेही तुम्हाला मी दाखवलेलं आहे. म्हणजे कुणाला तरी कोंबडी चोर चप्पल चोर बोलून तुमच्या मनात ज्या गुदगुल्या होत होत्या आणि त्यातून जे हसायला येत होतं त्याचं बिल तुम्ही फाडताय पोलिसांवर की पोलिसांनी गुदगुल्या केल्या. कुठल्याच फुटेजमध्ये पोलीस अशा पद्धतीनं कुठल्याही महिलेच्या अंगचटीला गेलाय किंवा त्याने गुदगुल्या करेपर्यंत कुठली महिला स्थिर आहे आणि त्या महिलेला त्याने हात लावून गुदगुल्या केल्यात असं फुटेज उपलब्ध नाही. पण खोटं बोल रेटून बोल हा जो काही बाणा काँग्रेसींकडून आता ह्या शिल्लक गटाकडे आला आहे तो आपण या प्रसंगातूनही पाहिला आहे. मित्र हो, महाराष्ट्राचं राजकारण पुढच्या दोन अडीच महिन्यात अतिशय वाईट पद्धतीनं ढवळून काढायचं ठरवलेली काही मंडळी आता सक्रिय झालेली आहेत. आता त्यांना ज्या पद्धतीने दिल्लीतून आणि दिल्लीच्या बाहेरून म्हणजे देशाच्या बाहेरून जी काही रसद पुरवली जाते त्यातून अधिक चेव आलेला आहे. त्यामुळं महायुती म्हणा, भारतीय जनता पक्ष म्हणा किंवा शिंदेंची शिवसेना म्हणा, या सगळ्या मंडळींना पुढचे दोन अडीच महिने हे काही सोपे आणि सोयीचेच ठरणार नाही आहेत, ह्याची लक्षणं आत्ताच दिसायला लागलेली आहेत. जर त्यांना या सगळ्या सोरोसी पिलावळींना धीरानं आणि नेटानं तोंड द्यायचं असेल तर त्यांनी आधी आपले कान डोळे स्पष्टपणे अगदी शंभर टक्के उघडे ठेवून वावरलं पाहिजे. कारण अशा पद्धतीनं हे कांगावे आज या महिला पोलिसांवर आरोप करतायत. हे बिचारे पोलीस दिवस रात्र त्या भग्न अवशेषांचं रक्षण करत तिथे उभे आहेत. ते तिथून हलवणं किंवा ते ता तातडीनं ते सगळं तोडून टाकणं आणि त्याचा तिथे अगदी ग्राउंड झिरो करून टाकणं हे गरजेचं असताना तिथे ते भग्न अवशेष तसेच ठेवले गेले, त्याच्यावर एक पांघरून टाकलं गेलेलं आहे. म्हणजे लोकांना एक प्रकारे चिथावलं जातं की बघा तुमच्या श्रद्धास्थानांची कशी विटंबना झाली. ही सगळी जी काही पिलावळ आहे, सोरोसी पिलावळ, आणि त्यांच्या माध्यमातून जे काही घडवलं जातं आहे. आता त्या वैभव नायकांचं जे आपण म्हणतोय की जे काय ज्या पद्धतीनं अगदी पंधरा मिनिटात तिथे घटनास्थळी पोहोचले, तर त्यांना आधी कल्पना होती का असं काही घडणार आहे म्हणून, असाही प्रश्न काही लोक उपस्थित करतायत. पण मी तरी या क्षणी एक तांत्रिक सगळ्या बाबी लक्षात घेता असंच म्हणेन की पुतळ्याचं एकंदरच काम निकृष्ट दर्जाचं होतं आणि त्यामुळेच हा अपघात, ही दुर्घटना झालेली आहे.
यात सार्वजनिक बांधकाम विभाग आणि महाराष्ट्र सरकार यांना जितकं दोषी धरलं जातं आहे, किंबहुना त्यापेक्षा जास्त दोषी इथले जे काही केअरटेकर होते, जे नौदलाचे अधिकारी, त्यांच्याकडे ही जबाबदारी जास्त जाते. या दुर्घटनेबद्दल जर कुणाला दोषी ठरवायचं असेल तर त्यावर बरंच संशोधन होणं गरजेचं आहे, नेमकं कोण जबाबदार आहे. पण त्या दुर्घटनेच्या आडून ज्या पद्धतीनं हे राडे केले जात आहेत आणि त्या राड्यामध्ये जसे हे नेते आले, युवा नेते, आणि ते किल्ल्यात गेल्यानंतर भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते म्हणजे narayan rane, नितेश राणे, nilesh rane या यांनी ज्या पद्धतीनं त्यांची कोंडी केली, त्यांची जी काही कुमक त्यांच्यासोबत होती तीही त्यांना कमी पडत होती. इतका मोठा राडा तिथे झाला. आणि हे युवराज तिथे म्हणजे अशी बातम्या अशा ऐकतोय मी की अडीच तास अडकून पडले होते आतमध्ये, भीतीपोटी ते बाहेर येऊ शकत नव्हते, कारण इथून मोठ्या प्रमाणात पेंग्विन चले जावच्या घोषणा दिल्या जात होत्या.
इकडून पेंग्विन.
आता तिथे आजूबाजूला असे समुद्रकिनारे आहेत malvanचे की जिथे पेंग्विन दिसत नाही, डॉल्फिन दिसतात. मग इथे पेंग्विन कुठून आला हे बघायलाही काही बघ्यांची गर्दी तिथे लोटली होती. पण हा जो काही युवा नेता होता तो म्हणे अडीच तास आतमध्ये अडकून पडला होता. सरते शेवटी पोलिसांची जादा कुमक आली आणि त्या पोलिसांच्या संरक्षक अशा तटबंदीमध्ये, घेऱ्यामध्ये त्यांना युवराजांना बाहेर काढलं गेलं. इतकी नामुष्की या सगळ्या गोष्टी तिथे घडत असताना फक्त आपली राजकीय पोळी भाजण्यासाठी, एक प्रकारचा पॉलिटिकल स्टंट करण्यासाठी, मग ते उबाठा गटातले शिल्लक सैनिक असोत की भारतीय जनता पक्षाचे राणे समर्थक कार्यकर्ते असोत, त्यांनी जो तिथे शिवतीर्थ ज्याला आपण म्हणतो, जिथे छत्रपती शिवरायांचा पुतळा उभारला होता, भले आज तो तिथे अस्तित्वात नाही आहे, दुर्घटनाग्रस्त झाला आहे, पण तेही एक शिवतीर्थ आहे. त्या शिवतीर्थावर अशा प्रकारचा राडा करणं अशोभनीयच होतं. पण अरेला कार्य येतोच आणि त्यातून हे सगळं घडलं. त्यामुळं राणे कुटुंबियांना, म्हणजे अगदी नारायण राणेंपासून निलेश नितेश राणे यांना दोष देणारे जी कोणी जे कोणी लोक आहेत त्यांना मला हे सांगायचं आहे की ज्या पद्धतीनं तुम्ही malvanच्या बाहेरून येऊन इथे धुडगूस घालताय, इथं खरं तर malvan आणि त्या सगळ्या परिसरामध्ये पोटापाण्याचा उद्योग जर काय असेल तर तो पर्यटन आहे. इथं कोल्हापूरपासून, मुंबई, पुण्यापासून अगदी भारतातल्या वेगवेगळ्या राज्यातून लोकं पर्यटक म्हणून येतात आणि त्यांच्या जीवावर इथली रोजीरोटी चालू असते. तिथे जर तुम्ही अशा पद्धतीनं राडेबाजी करून, वातावरण अशांत करून यांच्या रोजीरोटीचं नुकसान करणार असाल तर इथला जो मालवणी, जो स्थानिक मालवणी आहे तो तुम्हाला शिव्याशापच देणार आहे. आज माझे काही मित्र, पत्रकार मित्र तिथे मालवणात तळ ठोकून आहेत. त्यांनी जेव्हा काही स्थानिक लोकांशी चर्चा केली तेव्हा त्यांनीच त्यांना इनपुट्स दिलेले आहेत की आम्हाला हे जे काही घडतंय त्यात अजिबात स्वारस्य नाही.
मुळात हा पुतळा बांधण्याची कल्पना कोणाची, तो पुतळा का बांधला गेला, इथूनच सुरुवात झाली होती. पण पुतळा बांधल्यानंतर किमान काही पर्यटक तो पुतळा बघण्यासाठी येत होते. त्यातूनही आमची जी काही रोजीरोटी होती, जो काही आमचा उद्योग व्यवसाय होता, त्यात थोडाफार नफा होत होता. नफ्याचं प्रमाण वाढलं होतं. इतरही ॲक्टिव्हिटीज पर्यटनाच्या आहेत, त्यात या पुतळ्यामुळं आणखीन काही लोक येणं सुरू झालं होतं. दुर्दैवानं हा पुतळा पडला. आता तातडीनं सरकार सरकारकडून सांगितलं जात आहे की आम्ही हा पुतळा अजून मोठ्या भव्यदिव्य स्वरूपात उभा करू. तो पुतळा उभा राहील तेव्हा राहील, पण इथला मराठी माणूस जगला पाहिजे. यासाठी या ज्या काही संघटना आहेत ज्या मराठी माणसांचं नाव घेऊनच जन्माला आल्यात आणि त्यांच्या नावावरच जगतायत आज, त्यांनी किमान इथल्या मराठी माणसांचा विचार करावा. त्यांची बोली मालवणी असेल पण तो आहे मराठी माणूस, हे विसरता कामा नये. आणि मग हे जे काही कांगावाखोर लोक आहेत, गुदगुल्या केल्या आणि हसायला आलं, त्यांचाही योग्य तो बंदोबस्त व्हायला हवा. मालवणी माणसांनी आपल्यातलेच जे झारीतले शुक्राचार्य जे आहेत ते वेचून बाहेर काढले पाहिजेत. कुठल्या तरी राजकीय पक्षाच्या दावणीला बांधून हे असे नको ते उद्योग, नको ते आरोप करणाऱ्या ह्या ज्या महिला आहेत त्यांच्याबद्दल मला काही म्हणायचं नाही. शेवटी महिलांचा आदर करणं हेच कुठल्याही मराठी माणसाचं कर्तव्य आहे आणि एक मराठी माणूस म्हणून मी ते कायम पाळत आहे आणि पाळत राहीन. एकंदरच मला या सगळ्या राडेबाजीवरती जे काही बोलायचं होतं ते मी मा माझ्या कालच्या व्हिडिओतही बोललो आहे. आज एक नवा अँगल त्यात मला जो सापडला होता, पोलीस दादांच्या गुदगुल्या आणि कांगावाखोरांच्या फुसकुल्या. म्हणजे तुम्हाला खऱ्या गुदगुल्या कशामुळे होत होत्या आणि तुम्ही नाव कोणाचं घेताय, म्हणजे महाराष्ट्रातल्या तुमच्या रक्षणकर्त्या पोलीस दादांवर तुम्ही एक प्रकारे आरोप केला आहे, याचा कुठेतरी सारासार विचार करावा. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.